Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जागतिक मतदार दिनानिमित्त मुक्ताईनगर येथील संत मुक्ताई कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये ईव्हीएम संदर्भामध्ये घेतलेल्या स्पर्धांचे बक्षीस वितरण पार पडले. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे राज्य संघटक प्रमोद सौंदाळे यांनी ईव्हीएमवर आक्षेप घेतला. हा इव्हीएम जनजागृतीचा नव्हे तर ईव्हीएमचा जनसमर्थन मिळवण्याचा कार्यक्रम आहे, अशी टीका केली आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी संजय गायकवाड, मुक्ताईनगर तहसीलदार निकेतन वाढे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी आणि उपस्थितांना ईव्हीएमची प्रात्यक्षिके दाखवणे सुरू होते. तसेच आपले मतदान बरोबर आहे किंवा नाही, आपण ज्याला मतदान केले त्याला मत पडले आहे किंवा नाही, असे विचारून त्यांच्याकडून स्वाक्षरी घेणे सुरू होते. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे राज्य संघटक प्रमोद सौंदळे यांना कर्मचाऱ्यांनी ईव्हीएममध्ये केलेले मतदान बरोबर आहे किंवा नाही अशी विचारणा केली. यावर त्यांनी आक्षेप घेतला. काही ठिकाणी प्रत्यक्ष उमेदवाराला त्याच्या बूथवरील ईव्हीएममध्ये शून्य मते पडली आहेत, हे कसे शक्य आहे, असे वेगवेगळे प्रश्न आणि ईव्हीएमवर शंका उपस्थित केली. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.